नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्णा. घरामध्ये महादेवाची पूजा करणे ही केवळ एक धार्मिक कृती नाही, तर ती एक दिव्य अनुभूती आहे. परंतु अनेकदा असे दिसून येते की आपण पूर्ण भक्तिभावाने पूजा करूनही अपेक्षित फळ मिळत नाही, असे प्रत्येकाच्या मनात असते. आपण काहीतरी कुठेतरी चुकतो आहोत असा प्रश्न आपल्याला पडतो. त्याबद्दलच आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत की आपण अशा कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत व कोणत्या नियमानुसार शिवाची पूजा केली पाहिजे. तर चला पाहूया शिवपूजेतल्या काही सूक्ष्म पण अत्यंत प्रभावी नियमांबद्दल. या गोष्टी जर तुमच्या ध्यानात आल्या तर तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकतं. त्यामुळे आज मी तुम्हाला येथे काही रहस्य उलगडणार आहे. तर अशा काही रहस्याने भरलेल्या गोष्टी ज्या लक्षात घेतल्यास तुम्हाला शिवपूजेचं 100% फळ प्राप्त होईल. प्रत्येक पूजेची सुरुवात होते ती मनशुद्धीने. पण किती जण हे जाणतात की शिवपूजेसाठी शुद्धी ही केवळ बाह्य नसून अंतःकरणाची असावी लागते. पण मनात द्वेष, अहंकार, राग किंवा लोभ असेल तर शिवाच्या कृपेचा मार्ग बंद होतो. कारण महादेव हे स्वतः भोलेनाथ आहेत. त्यांना कोणतेही दिखाऊपणा नको आहे. त्यांना हवे असते शुद्ध आणि सात्विक मन. त्यामुळे पूजा सुरू करण्यापूर्वी शांत जागी बसून मन शांत करणे, संकल्प घेणे हे पायरीचं पहिलं रहस्य आहे. दुसरी गोष्ट जाणून घेण्याअगोदर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर एकदा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. त्यामुळे शिवपूजेचे फळ सगळ्यांना घेता येईल व तुमच्यावर सदैव शिवकृपा राहू हीच मनातून माझी इच्छा. चला तर मग आता पुढील माहिती जाणून घेऊया. ही माहिती खरंच तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जी अनेक जण दुर्लक्ष करतात ती म्हणजे पूजेची दिशा. आपण बऱ्याचदा कोठेही बसून पूजा करतो, पण हे चुकीचे आहे. शास्त्र सांगते की शिवपूजा करताना उत्तर किंवा ईशान्य दिशेकडे तोंड करून बसावे, कारण ही दिशा देवाच्या कृपेसाठी खुली आहे. तुम्ही जर शिवलिंगाला दक्षिणेने पाहून पूजा केली तर तुमच्या जीवनात उलट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे दिशा हे रहस्य समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यात तिसरे रहस्य सांगते की शिवलिंगावर अर्पण केल्या जाणाऱ्या वस्तूंच्या शुद्धतेविषयी तुम्ही कधी विचार केला आहात का की का फक्त विशिष्ट फुलंच महादेवाला प्रिय असतात? कारण त्या फुलांमध्ये विशिष्ट कंपनशक्ती असते. बिल्वपत्र, धतुरा, आकड्याचे फूल आणि कव्हेर ही फुले महादेवाच्या ऊर्जा क्षेत्राशी सुसंगत आहेत. पण जर तुम्ही चुकूनसुद्धा तुळस, केवड्याचे फूल किंवा चमेली अर्पण केली तर ती पूजा अमान्य होते, कारण या वस्तूंचे ऊर्जा स्तर शिवतत्वाशी जुळत नाहीत. हे अत्यंत सूक्ष्म पण महत्त्वाचे ज्ञान आहे. शिवाची पूजा करते वेळेस सगळ्या गोष्टींमध्ये जलाभिषेक ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ते आपण कशा पद्धतीने करतो याचे रहस्य आता मी तुम्हाला सांगणार आहे. हे तुम्ही काळजीपूर्वक ऐका व अशा पद्धतीने जल अभिषेक करा. जल अभिषेकाचे रहस्य. पाण्याने अभिषेक करताना आपण बघतो की काही लोक सतत स्त्रोत म्हणत असतात, काही केवळ पाणी ओततात. पण हे माहिती आहे का, पाणी शिवलिंगावर ठराविक गतीने आणि मंत्रोच्चार करत ओतल्याने त्याचे पूर्ण फळ प्राप्त होते. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्र म्हणत म्हणत संथपणे पाणी ओतावे. तुम्ही जितकं शांत आणि भावपूर्व पद्धतीने अभिषेक करता तितकं तुमच्या मनातील नकारात्मकता विरघळते. या पूजेचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे शिवलिंग पुसू नये. हो, हे ऐकून अनेकांना आश्चर्य वाटेल, पण शास्त्र सांगते की शिवलिंग हे जलतत्वाचे प्रतीक आहे. आपण पाणी साचलेले राहणे ही कृपा टिकून राहण्याचे चिन्ह आहे. जर तुम्ही हे पुसलं तर ती ऊर्जा विखुरली जाते. हे एक लपलेलं पण अत्यंत प्रभावी तत्व आहे. आता आपण येऊया मंत्रोच्चाराकडे. कित्येक जण पूजा करताना ओम नमः शिवाय म्हणतात, पण काही लोक केवळ उच्चार करतात, भाव नसतो. हे विसरू नका की शिव हे भावाचे देव आहेत आणि जर भाव नसेल तर शब्द नुसते ध्वनी बनतात. पण जर एकटक भावपूर्वक उच्चार केला तर प्रत्येक मंत्र विश्वासाने कंपन बदलण्याची शक्ती बाळगतो. फक्त एक मंत्र ओम नमः शिवाय हे पंचतत्वामध्ये संतुलन घडवून आणतो आणि त्यामुळे घरातील प्रत्येक संकट हळूहळू विरघळू लागते. शिवपूजेमध्ये आणखी एक अद्भुत रहस्य आहे, गूळ आणि भस्म यांचे महत्त्व. गूळ अर्पण केल्याने जीवनातील कटुता संपते, तर भस्म लावल्यानं अहंकार नष्ट होतो. भस्म म्हणजे स्मरण आहे. या देहाचे एक दिवस राख होणार आहे आणि हे समजलं की माणूस नम्र होतो. ही नम्रता महादेवाला प्रिय आहे, कारण तोच भक्त तत्वाचा खरा मार्ग आहे. कधी लक्षात आलंय का की शिवपूजेनंतर वातावरण इतकं हलकं का वाटतं? कारण शिवपूजेच्या प्रत्येक कृतीने घरातील आणि मनातील दोष नष्ट होतात. पण हे तेव्हाच घडतं जेव्हा आपण प्रत्येक कृती पूर्ण श्रद्धा आणि योग्य पद्धतीने करतो. उदाहरणार्थ, आरती करताना टाळ वाजवणे, घंटा वाजवणे यामागेही वैज्ञानिक कंपन शक्ती दडलेली आहे. ही ध्वनी ऊर्जा नकारात्मक शक्तींना दूर करते. पण जर तुम्ही नुसती औपचारिकता म्हणून आरती केली तर ती शक्ती काम करत नाही.
शिवपूजेत एक अत्यंत दुर्लक्षित पण प्रभावी गोष्ट म्हणजे सोमवारचा व्रत. जर तुम्ही सोमवारच्या दिवशी उपवास करत पूजा केली तर त्याचे फळ सामान्य पूजेपेक्षा शतपटीने जास्त असते. पण उपवासाचा अर्थ उपवास नाही, तो शरीरशुद्धी आणि मनशुद्धीसाठी असतो. फक्त उपाशी राहणं नव्हे, तर त्या दिवशी शिवस्मरण, ध्यान आणि परोपकार करणं हे व्रताचं खरे स्वरूप आहे. आता येते सगळ्यात महत्त्वाचं रहस्य, शेवटी काय मागायचं ते. अनेक जण पूजा करून संपताना श्रीमंती, आरोग्य, नोकरी, विवाह हे सगळं मागतात. पण महादेवाला सर्वात प्रिय असतं बुद्धी, भक्ती आणि वैराग्य. कारण यामुळेच जीवन सुफल संपूर्ण होतं. जर तुम्ही अंतःकरणपूर्वक महादेवाला प्रार्थना केली, हे शंकरा, मला विवेक, सहनशीलता आणि शांत बुद्धी दे, तर स्वतः भोलेनाथ तुमच्यावर कृपा करतात. आणि एकदा का शिवकृपा झाली तर मग उर्वरित सर्व गोष्टी आपोआप तुमच्या पाठीशी येतात. शिवपूजेतील अंतिम आणि गुप्ततम तत्व म्हणजे त्यानंतरचं मौन. पूजा झाल्यावर लगेचच मोबाईल, TV, गप्पा मारणे न गुंतता कमी कमी 15 मिनिट मौनात बसणं हे शिवतत्वांशी संवाद साधण्याचं दार उघडतं. त्या मौनात तुम्हाला समाधान, शांतता आणि उत्तर मिळतात, जे शब्दात सांगता येत नाहीत. अनेक संत, ऋषी, तपस्वी याच मौनात आत्मज्ञान प्राप्त करत. त्यामुळे शिवपूजेचा खरा परिपाक तो या मौनात उलगडतो. ही पूजा जर तुम्ही या सगळ्या सूक्ष्म नियमासह केली तर तुमच्या आयुष्यात एक नवी दिशा मिळेल. तुम्ही जे शोधताय ते त्यामध्ये सापडेल. शिव केवळ देव नाहीत, ते एक तत्व आहेत, एक अनुभव आहे आणि त्या अनुभवात शिरायचं असेल तर पूजा ही फक्त औपचारिकता न राहता ती एक संवेदनशील साधना व्हायला हवी. तेव्हाच भोलेनाथ तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमचं जीवन त्यांच्या कृपेने उजळून निघेल. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, महादेव तुम्हाला पाहत असतात. तुमच्या कृतीपेक्षा जास्त तुमच्या अंतःकरणातील भावाला ते प्रतिसाद देतात. तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हा सगळ्यांना उपयुक्त वाटली असेल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक देखील करा. यामुळे मी अपलोड केलेला व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहता येईल व नवीन नवीन माहिती जाणून घेता येईल. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही पाहिल्याबद्दल, ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण.